पहिल्यांदा आम्ही ट्रिपचं प्लॅन करत असताना हम्पी, गोकर्णा, होणावर आणि मुरुडेश्वर असं केलं होतं. नंतर विचार केला की पुन्हा पुन्हा त्या ठिकाणी जाणं होत नाही, वेळसुद्धा आहे, सुट्टी सगळ्यांनाच मिळालेली होती, तर बदामी, पट्टदकल आणि ऐहोळे या ठिकाणांनाही भेट देऊया. मग काय, तसा पुन्हा ट्रिपचा प्लॅन केला आणि आत्ता आम्ही पहिल्यांदा जाणार आहोत कल्याणवरनं बदामी या ठिकाणी. आणि आमची ट्रेन हो लास्ट स्टॉप होता होसपेट. होसपेट म्हणजे तुम्हाला हम्पीला जायचं असेल तर होसपेटला उतरून तुम्हाला हम्पीला जावं लागतं. आम्ही उतरणार होतो बदामीला, पण आमच्या ट्रेननी खूप धोका दिला. जवळजवळ साडेपाच तास ट्रेन लेट झाली. नशिबाने येताना आम्ही मस्तपैकी बिर्याणी, ठेपले घेऊन आलेलो आणि तुम्ही बघू शकता पूर्ण डब्यामध्ये फक्त आमचीच फॅमिली होती. मग फुल टू धमाल, मस्त खाओ पिओ आणि सो जाओ. सगळ्यांनी मस्त आराम घेतला आणि जवळजवळ सव्वा नऊला पोचणारी ट्रेन आमची बदामीला सव्वा दोन वाजता पोचली. स्टेशनला उतरलो आणि जायला निघालो हॉटेलकडे. इथे बघितले ते रिक्षेवाले पर पर्सन पंचवीस ते तीस रुपये घेतात. आम्ही एकच रिक्षा केली, सगळं लगेज टाकलं आणि आलो हॉटेलवरती.